नमस्कार, आपल्या आठवणीतलं बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील झोपाळा गेला उडून आणि लोभी कुत्रा हे दोन धडे पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. एका तळ्यात दोन बेडूक होते. एकदा त्यांना पाण्यात दोन खांब दिसले. त्यांनी एक वेल आणून खांबांना बांधला. वेलाचा छानदार झोपाळा तयार झाला. दोघेही बेडूक त्यावर बसून झोके घेऊ लागले. तोच काय गंमत झाली, अचानक तो झोपाळा उडू लागला. ते खांब नसून एका बगळ्याचे पाय होते. हे लक्षात आल्यावर बेडकांनी पटकन पाण्यात उड्या घेतल्या. लोभी कुत्रा. एक कुत्रा रस्त्याने चालला होता. त्याला रस्त्यावर एक भाकरीचा तुकडा सापडला. भाकरीचा तुकडा तोंडात धरून तो धावू लागला. कुत्रा एका पुलावर येऊन थांबला. पुलाखाली खूप पाणी साचलेले होते. कुत्र्याने पाण्यात पाहिले. त्याला पाण्यात एक कुत्रा दिसला. त्याच्याही तोंडात भाकरीचा तुकडा होता. त्याला वाटले, पाण्यातल्या कुत्र्याच्या तोंडातून आपण भाकरीचा तुकडा हिसकावून घ्यावा. तो तोंड उघडून भुंकू लागला. तोच त्याच्या तोंडातून भाकरीचा तुकडा पाण्यात पडला. तर मित्रांनो, तुम्हाला हे धडे कसे वाटले ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असेच धडे ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ बघायलाही तुम्ही विसरू नका. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला तुम्ही विसरू नका. धन्यवाद.